हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
किनगाव येथे आंबेडकर जयंतीच्या मिरवणुकीत गालबोट, एकावर चाकूचा हल्ला. तालुक्यातील किनगाव खुर्द येथील भागात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या मिरवणुकीतील वाहन पुढे नेण्याच्या कारणाने आपापसात वाद झाल्याचे एकाच्या पाठीवर चाकूने वार करण्यात आला. याचा राग आल्याने आपापसातील दोन गटात हाणामारी झाली. ग्रामपंचायत निवडणुकीच्या जुन्या वादातून हा प्रकार घडला. दंगलीच्या पार्श्वभूमीवर विविध कलम द्वारे दोन गटांच्या 11 जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले असून पुढील तपास यावल पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भोये, हवालदार नरेंद्र बागुले करीत आहे. चीफ एडिटर आसिफ तडवीसोबत मी अँकर समीना रेहमान तडवी ची खास रिपोर्ट आणि आमचे रिपोर्टर फिरोज रवी यांची खास रिपोर्ट. बघत राहा King star News. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.